नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम जे लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी आहेत, vidhava पेन्शन योजनेचे लाभार्थी असतील, त्याचबरोबर दिव्यांग योजनेचे जे लाभार्थी आहेत यांना हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, डिसेंबरच्या हप्त्यांबाबत आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर याचं संभावित येण्याचं जे टायमिंग आहे तो कधी राहणार आहे, कधी येणार आहे, हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर नोव्हेंबरचा जो हप्ता आहे जो थकीत राहिलेला आहे, कारण की तुम्हाला माहीतच असेल की नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो अजूनही हजारो लाखो लाभार्थ्यांना अजूनही मिळालेला नाही आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. कारण की वेळोवेळी अलग अलग तालुक्यांमधून, जिल्ह्यांमधून अशी बातमी येत आहे की हजारो लाभार्थी जे आहेत हे अजूनही नोव्हेंबरच्या हप्त्यापासून वंचित आहेत. म्हणजे की असं समजा नोव्हेंबरचा जो हप्ता आहे पूर्णपणे सर्वांना मिळालेला नाही आहे, अर्धवटच त्यांना हे जे अनुदान आहे हे मिळालेलं आहे. तर सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी एक दोन दिवसा अगोदरच एक व्हिडिओ टाकला होता, ज्यामध्ये की मी सर्व जे लाभार्थी आहेत, आमचे सबस्क्रायबर सदस्य आहेत, त्यांच्या प्रश्नांची उत्तर दिली, त्यांच्या कमेंटला उत्तर दिलेले आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या कमेंट्सला कव्हर केलेलं आहे. परंतु जास्त कमेंट जर कव्हर केले असतं तर आणखीन मोठा व्हिडिओ झाला असता. त्यामुळे मी ठराविकच जे कमेंट्स होते त्यामध्ये त्यांना उत्तरं दिलेली आहेत. आणि यामध्ये असं समजून आलं आहे की खूप सारे जे लाभार्थी आहेत त्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही आहे, त्यांनी कमेंट्स करून सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला असं वाटत होतं की बा आपले कागदपत्र आहेत किंवा मग UDID card आहे किंवा मग इतरही जे काही दिव्यांग प्रमाणपत्र आहे वगैरे वगैरे हे आपण दिलेलं नसेल किंवा मग जे तहसील कार्यालय आहे त्यामध्ये ते अपडेट झालेलं नसेल आणि म्हणूनच हा हप्ता जो आपल्याला मिळाला नाही. तर तसं नाही आहे मित्रांनो. असं जर असतं तर मग पुष्कळ असे जे लाभार्थी वंचित राहिलेले आहेत ते वंचित राहिलेले नसते या हप्त्यापासून. कारण की ज्यांनी दिलेलं नसेल किंवा मग दिलेलं असूनही अपडेट झालेलं नसेल तर त्यांनाच हा हप्ता मिळाला नसता, बाकी सर्वांना हा हप्ता मिळालेला असता नोव्हेंबरचा. परंतु लाखो असे लाभार्थी आहेत त्यांना हा हप्ता मिळाला नाही. एकूण काय तर नोव्हेंबरचा हप्ता खूप जणांना मिळालेलाच नाही आहे, अर्धवटच हे पैसे टाकण्यात आलेले आहेत. काही जणांना तर 500 रुपयेच टाकण्यात आलेले आहेत. तर यामध्ये 500 रुपये टाकण्याची जी प्रक्रिया आहे ही या UDID card किंवा मग आपलं जे अपडेट KYC वगैरे नसेल केलेली त्याच्यामुळं नाही झालेलं आहे. तर हे कारण वेगळंच आहे, सरकारनं पैसाच दिलेला नाही आहे. तर आपण जे काही UDID card आणि आपलं दिव्यांग प्रमाणपत्र किंवा मग इतरही आपले जे कागदपत्र आहेत जे काही तहसील कार्यालयामध्ये आपण जाऊन अपडेट करत आहोत, KYC करत आहोत, तर त्यामध्ये काही ठिकाणी ऑप्शनसुद्धा येत नाही आहे तहसील कार्यालयांमध्ये. तर त्याची प्रक्रिया सुरू आहे आणि सरकार सध्या निवडणुकांमध्ये व्यस्त आहे आणि त्यामुळे जे काही अधिकारी आहेत, मोठे अधिकारी असतील, तहसीलदार असतील किंवा मग सामाजिक न्याय विभागाचे जे काही पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, यांच्या हलगर्जीपणामुळे, कारण की त्यांचं ध्यान, सर्वांचं ध्यान असं वाटत आहे की सर्वांचं ध्यान जे आहे निवडणुकांमध्येच लागलेलं आहे. त्यांना माहीत नाही आहे की काय की अजूनही हा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे पूर्णपणे लाभार्थ्यांना मिळालेला नाही आहे. तर आता हा हप्ता आपल्याला कधी मिळणार, हे जे थकीत नोव्हेंबरचे राहिलेले आहेत हे आपल्याला या डिसेंबरच्या हप्त्यासोबत मिळणार आहेत का, हे आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर डिसेंबरचा जो महिना आहे, या महिन्याचं जे अनुदान आहे हे आपल्याला केव्हा मिळणार आहे, कारण की बघा आज 2 तारीख आहे आणि मी 1 ते 1:30 वाजेपर्यंत शासन निर्णयाची वाट बघत होतो आणि बघत होतो की हा शासन निर्णय आज येणार आहे का, कारण की शासन निर्णय आपल्याला 27-28 तारखेपर्यंतच येत असतो पुढच्या महिन्याचा, परंतु तो अजूनही आलेला नाही. म्हणजेच की डिसेंबर महिन्याचा जो शासन निर्णय आहे निधी वाटपाबाबतचा तो अजूनही आलेला नाही आहे. आणि आज 2 तारखेला दुपारपर्यंतसुद्धा हा जो शासन निर्णय हा आलेला नव्हता. आता नंतर 4-5 वाजेपर्यंत जर आला तर ठीक आहे, नाहीतर मग हा जो हप्ता आहे हा सुद्धा आपल्याला थोडा दिवस थांबूनच मिळणार आहे, कारण की वाटच पाहावी लागणार आहे एक प्रकारे, असं समजून घ्या. तर आता बघा सर्व जे नेते मंडळी असतील किंवा मग पदाधिकारी अधिकारी असतील यांचं सर्वांचं लक्ष आपल्या निवडणुकांमध्ये व्यस्त आहे की काय असं वाटत आहे आणि त्यामुळेच आपल्याला उशीर होत आहे. बरं, हा उशीर होत आहे तर ठीक आहे, मग बाकी योजनांचे जे अनुदान आहे, जे निधी आहे तो कसा टाकताय तुम्ही, याबद्दल प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. कारण की संजय गांधी निराधार योजनेमधीलच पैसे जे आहेत हे वेळेवर त्यांना मिळत नाही आहे. तर यामध्ये कुठेतरी सरकारचं जे दुर्लक्ष आहे आपल्यावर असं कळून येते, दिसून येते. तर सरकारनं याकडे सुद्धा थोडं ध्यान द्यायला पाहिजे. सर्वचे सर्व जे काही अधिकारी पदाधिकारी असतील, जे काही आपले DBTवरून वाटप करणारे अधिकारी असतील, बँकेचे असतील किंवा मग इतरही सामाजिक न्याय विभागाचे असतील, तर त्यांनी हे समजून घ्यायला पाहिजे की ठीक आहे, निवडणुका चालू असतील तर ते वेगळं काम आहे आणि आपलं संजय गांधी निराधार योजनेचा जो वाटप आहे हे वेगळं काम आहे. आणि हा वाटप आपण एकदा का केला, DBTवर पैसे का टाकण्यात आले तर मग ते पैसे पूर्णच्या पूर्ण आपल्या सर्व लाभार्थ्यांना मिळायला पाहिजे होते, परंतु तसं झालं नाही. आता नेमकं कारण काय झालं हे आता लवकरच स्पष्ट होणार आहे. त्याचबरोबर डिसेंबरचा जो हप्ता आहे याला वेळ लागणार आहे मित्रांनो, कारण की अजूनही शासन निर्णय आलेला नाही आहे. मी दुपारी 1:30 वाजेपर्यंत शासन निर्णय बघितलेला आहे. आपले जे वेबसाईट आहे, अधिकृत वेबसाईट आहे सरकारची, त्यावर शासन निर्णय बघितला, परंतु तो शासन निर्णय अजूनही आलेला नाही आहे. बाकी शासन निर्णय आलेले आहेत, परंतु आपल्या जे सामाजिक न्याय विभागाचा जो शासन निर्णय आहे संजय गांधी निराधार योजनेचा तो अजूनही आलेला नाही आहे. म्हणून यावरून असं कळतं आहे की संजय गांधी निराधार योजनेचे जे अनुदान आहे डिसेंबर महिन्याचं हे सुद्धा आपल्याला उशिरानेच मिळणार आहे. आता याबद्दल अजूनही एक शंका आहे की नोव्हेंबरचे जे थकीत अनुदान राहिलेलं आहे ते यासोबत मिळणार की नाही, तर मिळाला तर पाहिजे, परंतु आता हे मिळणार की नाही हे लवकरच त्या शासन निर्णय आल्यावरच स्पष्ट होणार आहे.
बघा, हा शासन निर्णय आल्यावर नक्कीच मी लवकरात लवकर व्हिडिओ बनवणार आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट इथं समजून घेण्यासारखी आहे की बघा, लाडकी बहीण योजनेचे जे अनुदान आहे हे त्यांना कोणत्या निकषांवर देण्यात येते आणि किती निकष आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. तर बघा, 5 ते 7 निकष त्यांचे आहेत आणि त्यामधले काही ठळक निकष मी तुम्हाला सांगतो की लाडक्या बहीण योजनेसाठी जो निधी येतो त्या निधीसाठी लाडक्या बहिणींसाठी फक्त 5-7 निकष आहेत. आणि एक पहिला निकष आहे सर्वात आधी की तुमच्या घरी चारचाकी वाहन नसायला पाहिजे, म्हणजेच की ट्रॅक्टर वगळता, ट्रॅक्टर असला तरी चालेल परंतु बाकी चारचाकी कार वगैरे असं नसलं पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या घरी जे कोणी सदस्य असतील घरातील तर ते सरकारी नोकरीवर नसले पाहिजे. त्याचबरोबर तुमचं जे उत्पन्न आहे 2.5 लाखाच्या वर नसलं पाहिजे. अशा प्रकारातले काही निकष त्यांच्यासाठी आहेत. त्याचबरोबर eKYC सुद्धा त्यांनी ठेवलेली आहे आणि त्यांना मुदतवाढसुद्धा दिलेली आहे की कारण की खूप साऱ्या लाडक्या बहिणींची KYC झालेली नव्हती. तर आता KYC सुद्धा एकदम सोप्या प्रकारे आहे, फक्त आधार कार्डवरून त्यांची KYC होत आहे. त्यांचं आणि त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जे आधार कार्ड आहे ते त्यांना द्यायचं आहे आणि तिथून OTP फक्त सेंड करून आपली KYC करून घ्यायची आहे. ऑनलाईन घरबसल्यासुद्धा ते करू शकतात. इथल्या सोप्या प्रकारे त्यांची KYC होत आहे. त्याचबरोबर ज्यांना पती नाही आहेत किंवा मग वडील नाही आहेत किंवा मग मरण पावलेले आहेत तर अशा व्यक्तींसाठी आधार व्हेरिफिकेशन आहे याचीसुद्धा सूट करण्यात आलेली आहे. म्हणजे त्यांना व्हेरिफिकेशन करण्याची काही गरज नाही आहे, फक्त मृत्यू प्रमाणपत्र अंगणवाडी सेविकांताई यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे आणि त्यांची KYC न करता त्यांना आता हा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारातला हा प्रकार आहे. आणि बघा, त्याच्या उलट जे काही संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थी असतील किंवा मग दिव्यांग लाभार्थी असतील, vidhava लाभार्थी असतील, यांना KYC करण्यासाठी किंवा मग त्यांचे जे काही कागदपत्र अपलोड, त्यांचे जे काही निकष आहेत हे खूप सारे आहेत. 37 कॉलम त्यांना भरावे लागतात. त्याचबरोबर त्यांचे काही प्रमाणपत्र वगैरे असतात हे अपडेट करण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये वारंवार चकरा माराव्या लागतात, तरीही त्यांची KYC होत नाही आहे किंवा मग त्यांचे कागदपत्र अपलोड लवकर होत नाही, कारण की काही ठिकाणी तर ऑप्शनच नाही आहे. तर अशा प्रकारचा भोंगळ कारभार इथं सरकार करत आहे. तुम्ही जर KYC करत असाल तर मग आधार कार्डवरूनच करून घ्या, UDID कार्डवरून करून घ्या. मग एवढ्या सारे निकष लावून तुम्ही एक प्रकारे सर्व निराधार बांधवांना थकवायचं काम करत आहेत. तर सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि सर्वात इझी जी KYC आहे ती सर्व निराधार बांधवांची केलेली पाहिजे सरकारनं. त्याचबरोबर काही जे दिव्यांग असतील, निराधार बांधव असतील, त्यांची जर काही कारणास्तव KYC होत नसेल तर त्यांनासुद्धा अशाच प्रकारे लाडक्या बहिणींसारखीच सूट देण्यात यावी असं मला तरी वाटतं. तर सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर जो डिसेंबरचा हप्ता आहे हा सुद्धा आणि त्याचबरोबर नोव्हेंबरचा जो हप्ता आहे या जो थकीत राहिलेला आहे हा सुद्धा आता डिसेंबर महिन्यासोबतच सर्व लाभार्थ्यांना मिळायला पाहिजे. लवकरच हे स्पष्ट होणार आहे, सर्व काही जाणून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.